प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वामध्ये माननीय आय एन बी मिनिस्टर श्री अश्विनी वैष्णवजींनी जी घोषणा केली होती की मुंबईमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सारखं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी आयआयसीटी हे सुरू करण्यात येईल आणि या करता महाराष्ट्र सरकारने फिल्म सिटीमध्ये गोरेगावमध्ये एक जागा दिलेली आहे त्याकरता भारत सरकारने चारशे कोटी रुपये बिल्डिंग बांधण्याकरता दिलेले आहेत अतिशय आयकॉनिक अशा प्रकारची बिल्डिंग ही त्या ठिकाणी तयार होती आहे पण दोन वर्ष वाट न पाहता लगेच आयआयसीटी सुरू करण्याकरता या ठिकाणी एक कॅम्पस सुरू करण्यात आलेला आहे आणि आजपासून त्याचे ऍडमिशन्स देखील ओपन झालेले आहेत रेकॉर्ड वेळेमध्ये आय आय सी टी सारखी आयकॉनिक इन्स्टिट्यूट जी केवळ भारत सरकारची किंवा महाराष्ट्र सरकारची इन्स्टिट्यूट नाही तर ही क्रिएटर्स इकॉनॉमीची इन्स्टिट्यूट आहे त्या इंडस्ट्रीची इन्स्टिट्यूट आहे कारण देशातल्या या क्षेत्रातल्या ज्या सगळ्या नामांकित कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं कोलॅबरेशन होऊन आय आय सी टी तयार होते त्यामुळे ही पहिली इन्स्टिट्यूट आहे की जी इंडस्ट्री पार्टनरशिपमध्ये आणि सगळ्या आयकॉनिक इंडस्ट्रीजला एकत्रित आणणारी आहे आणि मंत्री मोदयांनी सांगितलं की युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी आहे त्याच्याही सोबत एक टायअप करण्यात आलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की मुंबई जे देशाचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहे ते अधोरेखित करण्याकरता भारत सरकारने नेक्स्ट जनरेशन एंटरटेनमेंट जे आहे याच्याकरता जो सगळा ह्युमन रिसोर्स तयार होणार आहे तो तयार करण्याचं महत्वाचं केंद्र म्हणून मुंबईला निवडलं आणि त्याची आज सुरुवात झालेली आहे आणि म्हणून मी भारत सरकारचे आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे माननीय मंत्री मोदय अश्विनी वैष्णवजींचे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आणि मुंबईच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो क्रिएटर्स येतील काही प्राधान्यक्रम असणार आहे का मुंबई किंवा काही असं आहे की याच्यामध्ये जी काही अॅडमिशनची सिस्टीम कुठल्याही नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये असते तशा प्रकारचीच या ठिकाणी सिस्टीम असणार आहे कारण जसं आयआयटी आहे तसं हे आयआयसीटी आहे लक्षात ठेवा ही काही छोटी मोठी इन्स्टिट्यूट नाही आहे नॅशनल ची नॅशनल एमिनसची इन्स्टिट्यूट आहे त्यामुळे या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं सगळे प्रवेश होतील मल्टिपल अनाउन्समेंट ऑफ टी मल्टिपल स्टेट्स आर नाव डिमांडिंग दॅट आयआयसीटी बी डेवलप इन देअर स्टेट्स द स्टेट्स दॅट एम आयबी इज लुकिंग ऍट टू बिल्ड आयआयसीटी कॅम्पसेस अभी फोकस आहे पहले कॅम्पस को अच्छे से क्युरेट uh, करना प्रॉपर्ली डेव्हलप करणं इंडस्ट्री के साथ पार्टनरशिप्स करना कोर्सेस को प्रॉपर्ली डेव्हलप करणं अग्यूज पेट फोकसं आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी गोव्याचं एक परमेनंट बेन्यू तुम्ही म्हणताय की वेवसाठी देखील मुंबई हा परमेंट बेऊ व्हावा त्यासाठी सरकार देखील आणि केंद्र कार्यरत कशा प्रकारचा फायदा महाराष्ट्राला किंवा मुंबईला होणार असं आहे की आपण वेवसचं आयोजन केलं भारत सरकारने ती संधी आपल्याला मुंबईला आणि महाराष्ट्राला दिली आणि आपण बघितलं की जगात या इव्हेंटची चर्चा झाली आणि जगभरामध्ये लोकांना या इव्हेंटमध्ये आपण गेलं पाहिजे असं वाचलं एक लाखापेक्षा जास्त या ठिकाणी क्रिएटर्स इकॉनॉमीचे लोक आले आणि जगातल्या नव्वद देशातलं लोक या ठिकाणी आले त्यामुळे हा इव्हेंट भारताचा ग्लोबल इव्हेंट म्हणून आणि त्याचं केंद्र मुंबई म्हणून या ठिकाणी विकसित व्हावं अशी आमची इच्छा आहे त्या संदर्भात भारत सरकारची आमची चर्चाही झाली आहे प्राथमिक त्यांनी आम्हाला त्या संदर्भात सकारात्मकते दाखवली आहे त्यामुळे एक व्यवस्थ परमनंट सचिवालय कायम सचिवालय या ठिकाणी तयार करून आणि त्यातलं अॅन्युअल किंवा बाय एन्युअल जे काही केंद्र सरकार ठरवेल त्या प्रकारचा वैश्विक इव्हेंट हा क्रिएटर्स इकॉनॉमीचा या ठिकाणी करावा असा आमचा प्रयत्न थँक्यू